WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
वाचनामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो असे प्रतिपादन गटशिक्षणाधिकारी डॉक्टर विश्वास सुतार यांनी केले. श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप संचलित उदगिरी हायस्कूल उदगिरी या ठिकाणी सदिच्छा भेट प्रसंगी ते बोलत होते. गटशिक्षणाधिकारी सुतार म्हणाले, अतिशय दुर्गम भागात शिक्षक ज्ञानदानाचे काम चांगल्या पद्धतीने करत आहेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न चांगल्या प्रकारे करत आहेत. गटशिक्षणाधिकारी डॉक्टर विश्वास सुतार यांचा सत्कार मुख्याध्यापक सुनील घाटगे यांनी केला. त्यावेळी केंद्रप्रमुख सुनील सुतार, केंद्रप्रमुख मारुती गुरव, संभाजी कांबळे, प्रदीप वाडेकर, सुभाष राऊत, शरद जाधव, भीमराव वाघमारे आदी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक सहाय्यक शिक्षक शरद जाधव यांनी केले व आभार प्रदीप वाडेकर यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.